मी शमशुद्दीन हिदायतुल्ला मोमीन, वंचित बहुजन आघाडी इचलकरंजी विधानसभेचा मी अधिकृत उमेदवार आहे. माझा चिन्ह गॅस सिलेंडर आहे. माझा बटन सात नंबर आहे. मी सर्वांना इचलकरंजी विधानसभेच्या सर्व मतदारांना मी विनंती करतो हात जोडून की मला एकदा संधी द्या आणि मला निवडून द्या. मी पक्षाची भूमिका आमची असे आहे, पक्ष आमचा आदिवासी, O B C, S T, S C, मुस्लिम आणि गरीब मराठाला घेऊन पुढे जा पुढे येत आहे. सर्व वंचित घटकांना, कामगार घटकांना, सर्व लोकांना, गोरगरिबांना, शेतमजुरांना घेऊन आमचा पक्ष पुढे येत आहे. आणि ह्या पद्धतीने जर इचलकरंजीमध्ये जर कोणाचा विकास झाला असेल, तुम्ही बघचीला तर विकास उद्योगपतींचा झालेला आहे, विकास त्यांचाच झालेला आहे ज्यांना विकास म्हणतोय आपण. तुम्ही आत्ता सर्वांनी आपण जायचं कामगार चाळमध्ये, सर्वांनी जायचं दलित वस्त्यामध्ये, सर्वांनी जायचं मुस्लिम वस्त्यामध्ये, सर्वांनी जायचं गोरगरीब मराठा वस्त्यामध्ये, त्या ठिकाणचा विकास बघायचं आणि मला विचारायचं की तू खोटं सांगतोय. मी सध्या परिस्थितीमध्ये दहा पंधरा दिवस इचलकरंजी पूर्ण पिंजून काढलो. विकास कोणाचा झालाय कोणाचा नाही सर्वांना माहीत आहे. या ठिकाणी विकास झाला आहे, मी नाही म्हणत नाही, पण विकास मोठ्या मोठ्या लोकांचा, मारवाडी लोकांचा, मोठ्या मोठ्या उद्योगपतींचा विकास झालेला आहे. गोरगरिबाचा विकास इचलकरंजीमध्ये अजिबात झालेला नाही.
महाराष्ट्र शासनाने, महायुती सरकारने लाडकी बहीण योजना म्हणून महिन्याला महिलांच्यासाठी पंधराशे रुपये दिले, पंधराशे दिले, पण स्टॅम्प ड्युटी शंभरवरून कुठल्याही खरेदीला पाचशेचा स्टॅम्प घ्यायचा हा निर्णय दिला, ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
एक मिनिट. स्टाम्प ड्युटी जे पाचशे रुपयाचे स्टाम्प जे केलेले आहे शासनानं आता सध्या, मी स्पष्टपणे माझी व्यक्तिगत भूमिका आहे की ते चुकीचे आहे आणि मी निवडून गेलो किंवा माझ्या पक्षाला मी सांगणार आहे की हे शंभर रुपयाचा स्टाम्प असावं किंवा आमच्या पक्षाची पण ती भूमिका असू शकते की थोड्याशा किरकोळ कामासाठी आता पाचशे रुपयाचं स्टाम्प द्यायचं. गोरगरिबांना कुठलाही कामकाजाला कागदपत्राला करायचं म्हणजे आता कसल्या पद्धतीने पुढे जाणार की पाच पाचशे रुपयाचं स्टाम्प करायचं काय? म्हणजे लाडकी बहिणाला एका ठिकाणी पैसे वाटण्याचा प्रयत्न करत आहे तर एका ठिकाणी ह्या पद्धतीने घ्यायचा प्रयत्न करत आहे आणि टॅक्स वाढवायचा प्रयत्न करत आहे. आमचा पक्षाची डायरेक्ट भूमिका आहे की आमची सत्ता आली तर लाडकी बहिणांना आम्ही पस्तीसशे रुपये देऊ.
आमच्या जाहीरनाम्यामध्ये आहे की आम्ही डायरेक्ट पस्तीसशे रुपये लाडकी महिन्याला योजनेमध्ये वाढ करून एवढी वाढ करू शकतोय आणि हे सर्व जे स्टाम्प ड्युटी किंवा टॅक्स आहेत ते सर्व आम्ही माफ करून टाकणार आहे. ह्या पद्धतीने आमचं नियोजन आहे.
इचलकरंजी महापालिकेला केंद्र शासन व राज्य शासनाकडून रस्त्यासाठी निधी आला होता, पण तो निधी खर्च झाला नाही. जर तुम्ही आमदार झाला तर या निधी आल्याला कुठं वर्ग झाला याची चौकशी लावणार का?
हे असंच चालू आहे इचलकरंजीमध्ये. काय शासनाकडनं प्रचंड निधी येतोय, त्या बाबतीत मला काय बोलायचं नाही, पण निधी ते किती अंमलबजावणी करण्यात येतोय, किती निधी इथं लागण्यात येते आणि आतापर्यंत असंच होत आहे. आणि आम्ही जर आम्हाला जर निवडून दिला तर तिची शंभर टक्के मी चौकशी करणार आहे. काय अध्यक्षांना विधानसभेमध्ये अध्यक्षांना हे विषय मांडून मी शंभर टक्के तिची चौकशी करणार आणि इथं जे राहिलेले अधुरे जे कामे आहेत ते पूर्णपणे आम्ही खात्री मार्गदर्शन लावणार आहे.
तुम्हाला शहरात पदयात्रा करताना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे का?
मला असं वाटलं नव्हतं की या ठिकाणी मला एवढं प्रतिसाद मिळेल, पण खरं अर्थानं बघितलो ज्यावेळी मी नागरिकामध्ये पदयात्रेमध्ये रस्त्या रस्त्यामध्ये डोर टू डोर मी कॅम्पेन करत आहे, मी बघायला लागलोय की गोरगरीब वंचित समूह, आंबेडकरी समूह, आमचा मुस्लिम समूह, मराठा गरीब मराठा समूह चांगल्या शंभर टक्के चांगल्या पद्धतीने म्हणाल्यात मला सर्वांनी ह्या दोघांना पण साईडला ठेवू आणि तुम्हाच निवडून आणून देऊ. मला हे चांगला म्हणजे एकदम एकदम शंभर टक्के चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि मला आता असं वाटू लागलं आहे की मी निवडून येऊ शकतोय, पण माझा लीड किती असेल, तर आता मला असं वाटायला लागलं की माझा ह्यावेळी लीड पण एकदम मोठ्या ताकदीने असणार आहे.
तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना एवढंच आवाहन करतो, माझी हात जोडून विनंती आहे तुमच्या माध्यमातून की तुम्ही ह्यावेळी या उद्योगपतींना आणि प्रस्थापितांना न बघता एक गोरगरीब समविचारी गोरगरीब समविचारी वंचित समूह वंचित समूहाचा वंचितचा उमेदवार म्हणून तुम्ही मला एकदा निवडून द्या, संधी द्या. तुम्ही बघा, जे लोक एसीच्या गाडीतनं खाली उतरू शकत नाही ते लोकांच्यावर आपण विश्वास ठेवून त्यांनी विकास करतील हा आपण प्रथमतः आपल्या माइंडमधून काढणे गरजेचं आहे. मी मतदारांना सांगतो की आपण आपल्या माइंडमधून हा विषय काढणे गरजेचं आहे. विकास गोरगरीब रस्त्यावरचा माणूसच करू शकतोय. आता हिंसा जर ठरला असेल आणि ह्यांचा जर ठरला असेल तर त्यांचा त्यांचा ठरून दे, आपण सर्व वंचितांना मिळून ठरवूया आणि मला एकदा संधी द्यावं हे मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.